नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 22 एप्रिल 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक 365 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4230, जास्तीत जास्त 4340 रुपये क्विंटल. बाजार समिती बीड या ठिकाणी आवक 103 क्विंटल, कमीत कमी 4401, सरसंद्र 4422, जास्तीत जास्त 4441 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 980 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त 4370 रुपये क्विंटल. बाजार समिती मूर्तिजापूर आवक 300 क्विंटल, कमीत कमी 3695, सरसंद्र 4030, जास्तीत जास्त 4365 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.